नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. इयत्ता पहिली शाळापूर्व तयारी विद्याप्रवेश कार्यक्रम याविषयी अधिक माहिती आज आपण पाहणार आहोत. या कार्यक्रमाची उद्दिष्ट कोणती आहेत, वैशिष्ट्य कोणती आहेत, कोणत्या अध्यापनशास्त्राचा वापर यामध्ये केलेला आहे, ही सर्व आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा निपुण भारत अभियान अंतर्गत मुलांचा प्राथमिक शाळेतील प्रवेश सहज आणि आनंददायी होण्यासाठी इयत्ता पहिलीतील सुरुवातीच्या 3 महिन्यासाठी म्हणजेच 12 आठवड्यासाठी विद्याप्रवेश कार्यक्रमाची आखणी करण्यात आली आहे. हा कार्यक्रम खेळ आधारित अध्यापनशास्त्र व अनुभवाधिष्ठित अध्ययनाला प्रोत्साहन देणारा आहे. खेळ आधारित व समावेशित शिक्षणाचा विचार या कार्यक्रमात असल्यामुळे विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षणाची संधी मिळेल असा हा उपक्रम आहे. यासाठी स्थानिक खेळ, खेळाचे साहित्य, त्याच्याशी संबंधित कृतींचा उपयोग करण्यावर अधिक भर देण्यात आलेला आहे. तर विद्याप्रवेश शाळापूर्व कार्यक्रमाची गरज काय आहे पहा. संशोधनानुसार शाळेत प्रवेश करताना जी मुले शिकण्यासाठी तयार असतात ती मुले शाळेत यशस्वी होतात, टिकतात आणि अधिक सक्षम होतात. हे लक्षात आल्याने विद्याप्रवेश कार्यक्रमाची गरज निर्माण झाली. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता निर्माण करण्यासाठी, ते शाळेत टिकण्यासाठी, त्यांना शिकण्यास तयार करण्यासाठी आधी मुलांना शिकण्यास तयार करावे लागेल. ही तयारी या विद्याप्रवेशमधून आपल्याला करावयाची आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार प्राथमिक स्तरावरील अंदाजे 5 कोटीहून अधिक मुले पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान प्राप्त करू शकले नाहीत. काही मुले अनेक कारणामुळे अंगणवाडीमध्ये जाऊ शकत नाहीत. पर्यायाने त्यांची शिकण्याच्या दृष्टीने आवश्यक ती पूर्वतयारी होत नाही. अशा मुलांनासुद्धा शिक्षण प्रवाहात आनंदाने सहभाग घेता यावा, सर्व मुलांना शाळेची गोडी लागावी, बालमानसशास्त्रानुसार श्रवण, वाचन, लेखन, गणन, अभिव्यक्ती इत्यादी कौशल्य योग्यरीतीने विकसित व्हावीत. पूर्वप्राथमिक शिक्षणाकडून प्राथमिक शिक्षणाकडे मुलांचा प्रवास सहजतेने व्हावा या उद्देशाने विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम आखण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाची मुख्य वैशिष्ट्ये पहा. विद्यार्थ्यांची लेखनपूर्व, वाचनपूर्व, गणनपूर्व, बोधात्मक आणि सामाजिक भावनिक विकासात्मक कौशल्य विकसित करण्यासाठी इयत्ता पहिलीच्या सुरुवातीला 12 आठवड्यांचा विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम तयार करण्यात आला आहे. या कार्यक्रमात मुलांना परिसरातील साधनांनी समृद्ध व खेळ आधारित उपक्रमाचा अनुभव देण्यावर भर देण्यात आला आहे.
शिक्षकांना या कार्यक्रमाचे संचलन सुकर व्हावे यासाठी विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम शिक्षक मार्गदर्शिकासुद्धा विकसित करण्यात आलेली आहे. ती ww.ma.ac.in या वेबसाईटवर तुम्हाला उपलब्ध होईल. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशित मुलांच्या पालकांमध्ये या कार्यक्रमाबाबत जाणीव जागृती होण्यासाठी दर आठवड्याला पालक सभांचे आयोजन केले जाईल. दर आठवड्याला शनिवारी केले जाईल. समजा तुमच्याकडे शनिवारी पालक येत नसतील तर तुम्ही तुमच्या बाजाराच्या दिवशी जेव्हा पालक घरी राहतील त्या दिवशीसुद्धा त्या पालक सभेचे आयोजन करू शकता. पण तुम्हाला तुमची स्थानिक परिस्थिती घेऊन त्यात लवचिकता आणू शकता. ओके. विद्याप्रवेश कार्यक्रमाची मुख्य वैशिष्ट्ये: विशेष गरजा असणाऱ्या मुलांचा विचार, पालक जाणीव जागृती, लेखनपूर्व तयारी, वाचनपूर्व तयारी, गणनपूर्व तयारी, बोधात्मक विकास, सामाजिक विकास, भावनिक विकास, शिक्षकांना अध्यापन सहाय्य, शिक्षक मार्गदर्शिकेद्वारे त्यांना अध्यापन सहाय्य केलेलं आहे, खेळ आधारित उपक्रम, परिसरातील साधनांचा वापर ही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. तर पहा, या कार्यक्रमाची उद्दिष्टे कोणती आहेत ते आपण जाणून घेऊया. भिन्न सामाजिक पार्श्वभूमी असणाऱ्या इयत्ता पहिलीमध्ये दाखलपात्र सर्व मुलांना शाळा प्रवेशासाठी प्रोत्साहित करणे, मुलांचा इयत्ता पहिलीमधील प्रवेश सहज व आनंददायी करणे, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आनंददायी उत्साही वातावरणात वयानुरूप व खेळ आधारित शैक्षणिक अनुभव देणे, भिन्न सामाजिक पार्श्वभूमी असलेल्या सर्व मुलांना त्यांच्या वयानुरूप आणि विकासाच्या दृष्टीने आवश्यक प्रारंभिक शिक्षण अनुभव प्रदान करणे, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यावर लक्ष केंद्रित करणे, याकरिता शिक्षकांची अध्यापनशास्त्रीय पायाभरणी मजबूत करणे, खेळ आधारित अध्यापनशास्त्रीय दृष्टिकोनातून मुलांचे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यात अभिप्रेत असलेल्या क्षमता विकसित करणे. वरील उद्दिष्ट साध्य करण्यासाठी या शिक्षक मार्गदर्शिकेत साप्ताहिक नियोजन, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मूल्यांकन, पालकांचा सहभाग याबाबत मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. तर विकासात्मक ध्येय कोणती ते पाहूयात. निपुण भारत अभियान अंतर्गत 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान प्राप्त करण्यासाठी विकासात्मक ध्येय निश्चित करण्यात आलेली आहेत. ती विकासात्मक ध्येय पहा. पहिलं विकासात्मक ध्येय, त्याला आपण G1 म्हणतो, गोल फर्स्ट. तर पहा, मुले उत्तम आरोग्य व स्वास्थ्य राखतात. दुसरं आहे G2, मुले प्रभावी संवादक बनतात. तिसरं आहे G3, मुले सक्रिय अध्ययनार्थी बनतात. तर जीवनमध्ये काय आहे बघा, चांगले आरोग्य स्वास्थ्य, स्थूल स्नायू कौशल्य, सूक्ष्म स्नायू कौशल्य, डोळे हात समन्वय, सामाजिक भावनिक विकास. आणि दुसरं विकासात्मक ध्येय जे आहे त्यामध्ये प्रभावी संवादक, श्रवण व भाषा संभाषण कौशल्य, समजपूर्वक वाचन, सहेतुक लेखन. आणि तिसरं ध्येय आहे सहभागी अध्ययनार्थी, बोधात्मक कौशल्य, इंद्रिय विकास, संख्याज्ञान आणि पर्यावरणविषयक संकल्पना. ही ध्येय डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला उपक्रम आणि कृती राबवायचे आहेत. तर तुम्ही पाठ्यपुस्तकामध्ये ते कृती उपक्रम पाहू शकता. पाठ्यपुस्तक म्हणण्याच्याऐवजी विद्याप्रवेशची मार्गदर्शिका आहे, त्यामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. पुढे पहा, शाळापूर्व तयारी कार्यक्रमाचे जे अध्यापनशास्त्र आहे ते तीन गोष्टींचा समन्वय साधत आहे. पहिला आहे खेळ, परिसर वातावरण आणि आंतरक्रिया. या तिघांच्या समन्वयातून अध्यापनशास्त्र तयार करण्यात आलेलं आहे. तर पहा, कोणकोणते खेळ घ्यायचे आहेत, त्याच पद्धतीने परिसरातील वातावरणाचा कसा उपयोग करून घ्यायचा आहे, आंतरक्रिया कोणाकोणामध्ये आणि कशी घडवून आणायची आहे, या सर्व बाबतीतचं मार्गदर्शन विद्याप्रवेशमध्ये देण्यात आलेलं आहे. तर या कार्यक्रमाची मूलतत्वे आपण अध्यापनशास्त्राचा जो पाया आहे तो समजावून घेऊया. अनुभवातून शिकणे, व्यक्तिवैशिष्ट्यांची जोपासना करणे, अनौपचारिकरित्या शिकणे, कृतीमधून शिकणे, स्वातंत्र्याची जोपासना करणे, निसर्गातून शिकणे, प्रयोगाद्वारे शिकणे, परस्पर सहकार्यातून शिकणे, इंद्रियामार्फत परिसराची ओळख होणे. या सर्व तत्वांचा उपयोग करून अध्यापनशास्त्र आणि विद्याप्रवेश शाळापूर्व कार्यक्रमाची आखणी करण्यात आलेली आहे. तर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून हे अध्यापनशास्त्र ठरवण्यात आलेलं आहे. तर या सर्व गोष्टींचा अभ्यास तुम्हाला करावयाचा आहे. त्यासाठी विद्याप्रवेश शिक्षक मार्गदर्शिका लक्षपूर्वक वाचा आणि त्यानुसार तुम्ही तुमचा जो 12 आठवड्यांचा 3 महिन्याचा कालावधी आहे याचा संपूर्ण नियोजन तुम्ही करा. आणि उत्कृष्ट नियोजन हा यशाचा उत्तम मार्ग असतो, पहिला टप्पा असतो. तर त्यासाठी तुम्हाला उत्कृष्ट नियोजन करावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून विकासात्मक ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला कार्यक्रमाची अंमलबजावणी, कृती उपक्रमांची अंमलबजावणी करावी लागेल. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन नियोजन, त्यामध्ये घ्यावयाचे उपक्रम याचा विचार केलेला आहे. तर या पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळी नवनवीन माहिती, उपक्रम पाहता येतील. त्यासाठी तुम्हाला प्रथम चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, या म्हणजे जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना जरूर शेअर करा. त्यांनाही इयत्ता पहिलीचा पाया गुणवत्तापूर्ण रचण्यासाठी हे व्हिडिओ उपयोगी ठरतील. तोपर्यंत धन्यवाद.